नमस्कार, Farmdream Agro सोल्युशनमध्ये शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता आपण प्रवीण कुमार साळुंके डोंगरचुनी यांच्या प्लॉटला आपण आलेलो आहोत. प्रवीणजी नमस्कार.
नमस्कार. माझेच नाव प्रवीण कुमार साळुंके, गाव डोंगरचुनी, तालुका तासगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9855505573.
प्रवीणजी, हा किती तारखेची छाटणी आहे प्लॉटची?
हा प्लॉटची छाटणी 16 सप्टेंबर 2022 या रोजी छाटणी आहे. हा सुपर सोनाकाचा 1000 झाडांचा प्लॉट आहे. तर
तुम्ही ह्या प्लॉटला आता ज्यावेळी थंडीच्या पिरियडमध्ये प्लॉटची पोझिशन काय होती?
माझा प्लॉट थंडीच्या पिरियडमध्ये 95 दिवशी असा पूर्णपणे थांबलेला होता. मण्यांची लांबी नव्हती, फुगवण नव्हती. तर मला कुणाकडून तर असं कंपनीकडून माहिती मिळाली, Farmdream Agro सोल्युशनचं मला Super Uptake 90 हे मी 5 लिटर हे केन आणलं आणि ते मी 95 दिवशी सोडलं. तर मला 3 दिवसानंतर हा तुम्ही समोर बघू शकता, मण्यांची लांबी, फुगवण आणि लस्टर इतक्या उत्कृष्ट प्रकारे मला भेटलेला आहे. हा तुम्ही समोर बघू शकताय. आणि इतका याचा चांगला पद्धतीने गर आणि मण्याची लांबी आणि फुगवण सुरुवातीपासून शेवटपर्यंत मणी हा एकसारखा फुगवण झालेला आहे. तर तुम्हाला मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कापून दाखवतो, एक मिनटं तुम्ही बघा. तर बघा, हा पूर्णपणे यात गर भरलेला आहे, यातून पूर्णपणे तुम्ही बघू शकताय. तर शेतकरी बांधवांना माझी सांगण्याची हीच, माझ्या अनुभवातून सांगण्याची हीच विनंती आहे की शेतकऱ्यांचे जर प्लॉट जर थंडीच्या टाईममध्ये जर थांबलेले असतील तर सर्वांनी माझ्या अनुभवानुसार Farmdream Agro solution या कंपनीचे Super Uptake 90 हे सोडावे. आणि हा माझा अनुभव भरपूर उत्कृष्टरित्या याने माझ्या प्लॉटचे फुगवण, लांबी आणि लस्टर हा तुम्ही बघू शकता, प्रत्येक घर तुम्ही बघू शकता. तर सगळ्या शेतकऱ्यांना माझं हेच म्हणणं आहे की याचा तुम्ही प्लॉटला उपयोग केला पाहिजे.
ह्यांना हा जो 95 दिवशी तुम्ही जो Super Uptake 90 सोडलेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला नेक्रोसिस किंवा ममिफिकेशनची काही समस्या जी होती?
नेक्रोसिस अजिबात कुठं काही नाही आहे आणि ममिफिकेशन शेवटच्या महिन्यापर्यंत पूर्णपणे घर भरलेलं आहे, अजिबात कुठं पाणी वगैरे कुठं सुद्धा अजिबात नाही आहे. तर उत्कृष्ट प्रकारे लस्टर एक चांगल्या प्रकारचं या अपटेक या केनमुळे आलेला आहे.
शेतकरी बांधवांनो, आपण हा प्लॉट प्रत्यक्ष बघू शकतो की त्याच्यावर ग्लेजिंग किती आहे बघा. आणि प्लस म्हणजे शेवटपर्यंत जरी पाहिलं तर तुम्हाला नेक्रोसिस कुठेही जाणवत नाही. विशेष म्हणजे हा जो मनी कट केलेला आहे आपण, तर त्याच्यातून अजूनही पाण्याचा थेंब खाली आलेला नाही, म्हणजे एवढा ह्याच्यातून गर भरलेला आहे. कुठलाही घड घ्या, ह्याच्यामुळे काय होतं की ब्रशची किपिंग चांगली होण्यास मदत होते, किपिंग चांगली राहते. आणि जनरली सर्व जर प्लॉट जरी पाहिलं हवा इथं नेक्रोसिसचा आहे, पण ते जागेवरही स्टॉप झालेलं आहे, तिथं ममिफिकेशन झालेलं आहे, जागेवर स्टॉप झालेलं आहे की तुम्हाला परत कुठेही पुढं एक्स्ट्रा झालेलं जाणवत नाही.
आणखी विशेष म्हणजे यामध्ये प्रत्येक मण्याचं वजन 4 ते 5 ग्राम असं प्रत्येक वजन भरते. तर माझ्या झाडावर मण्यांची संख्या, घडांची संख्या एक 30 आहे. तर उत्कृष्टरित्या वजनवाढीसाठी आणि हे अपटेक करण्यासाठी सुपर 90 अपटेक हे सोडलं पाहिजे, अशी माझी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे.
Okay, thank you Pravinji.